चालतानाशी वीज तोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको. चालतानाशी चालतानाशी वीज तोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको. चालतानाशी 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 वीज तोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको, मानवी लावणी धुंद बोलू नको.
काय करतालास? सगळीकडे मराक होया, हकडे येऊन मराक होया तर होया कोपऱ्यातली आणि घराकडे सुद्धा मराक होया. यो बापूस खयच्या गोष्टीक लक्ष देणार नाही. आता चांगला भात विकला असा, हयच्या कोपऱ्यातली काहीतरी बसाक होया, नाही तर ही केडली येतात, हे डुक्कर असे पिडतात आणि त्यातले त्यात हत्ती येतात आणि ते सगळ्याचा सत्यानाश करतात. पण ह्या बापाचे किती वेळा सांगलंय, कोणतरी चार पाच झिलगे बघ, म्हणजे जेणेकरून शेत तरी राखाक भेटात. नाही, ह्यो ऐकतच नाही. हे तो खरंच लक्षण आहे, पण ह्यो आता रवलो तरी काय? अरे बापाजी काय सांगताला, खरंच एवढं कंटाळो इलो असा ना सगळ्या गोष्टीचो. जर का हे चार गोटे जर का हातात घेतले नाही तर आमका काहीच मिळायचं नाही. आणि आजकाल सगळी लोक काय करतात, जो तो आपली जमिनी इकून मोकळी होतो. ह्या बघा तुमका सांगतोय, जमिनी कोणी इकू नको. जर का आज जमिनी इकलास ना तर उद्या खातालाच काय. जर आम्ही या सोनाचा पिकवतो ना या शेतात, खरोखरच लाख मोलाचा असा आणि ह्या सोन्यासारख्या बाकी काही एक नाही असा. आणि आजकालचे लोक जमिनी इकून मोकळे होतात. जर का आज तुम्ही जमिनी इकलास ना तर उद्या तुमच्या तोंडात काही एक पडायचं नाही. म्हणून सांगतोय, ह्या जर सोना पिकवलेला असा तर लवकरात लवकर हातात घेऊ ह्या. म्हणून सोना पिकयत मातीतून आम्ही शेतकरी आमची जात.
सोना पिकवतव मातीतून आम्ही शेतकरी आमची जात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. सोना पिकवतव मातीतून आम्ही शेतकरी आमची जात. अभिमान असा आमका शेतकरी असल्याचो. सोना पिकवतव मातीतून आम्ही शेतकरी आमची जात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. कांदोनी मुळो वांग्यानी भेंडी फुलो यो भाजीचो मळो. बघा तरी भाजी सगळी फुललेली असा. कांदोनी मुळो वांग्यानी भेंडी फुलो यो भाजयेचो मळो. शेती नांगरतत गुणाचे माते बैल हे काळो नि बाळो. जर का काळो बाळो नसत ना तर आम्ही कायच करू चवणाय. शेती नांगरतत गुळाचे माझे बैल हे काळो नि बाळो. बांगड्याचो सार आणि उकडो भात गावलो मारतव आडवो हात. बांगड्याचो सार खरंच बांगड्याचो सार आणि उकडो भात गावलो काय मारतव आडवो हात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातव पिटी भात. सोना पिकवतो मातीतून आम्ही शेतकरी आमची जात. खरंच सांगताय एवढं अभिमान वाटता ना. सोना पिकवतो मातीतून आम्ही शेतकरी आमची जात. पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिटी भात. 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 आम्ही खातो पिटी भात. आम्ही खातो पिटी भात. खरंच सांगतोय, जी पिटी भात खाऊन मजा येते ना, ही मजा तुमच्या गुलाबजामुन काय म्हणून.